जय शिवराय मंडळी. जिथं तुम्ही आम्ही सगळेजण मस्तपैकी घरात बसून आहे, घरात बसून पावसाचा आनंद घेतोय, तिथं ही चिल्ली पिल्ली यांना काय आपण शाळेला सुट्टी दिली काय? अजिबात नाही. मीच शिवला शाळेत सोडून आले तर आता शाळा चालू झाली ना, लगेच कशाला सुट्टी. आणि हे बघा, आता यांची शाळा सुटली, काहींची रिटर्न जायची तयारी आणि काहींची शाळेत जायची तयारी, अशी सगळी लगबग चालू असताना शिरूरच्या बीजे कॉर्नरला जिथं शाळा सुटायची वेळ आणि शाळा भरायची वेळ एक झाल्यानंतर जो ट्रॅफिक जामचा गोंधळ होतो, हा ट्रॅफिक जामचा गोंधळ पावसातही सांभाळणारे आपले शिरूर पोलीस स्टेशनचे सर्व कर्तव्यदक्ष असे पोलीस. यांना ना पाऊस ना पाणी ना ऊन ना वारा, अहोरात्र जनतेच्या सेवेसाठी लढणारे शिरूरचे हे पोलीस कर्मचारी. तिथं मॅडम असो सर असो, सगळेजण फक्त आपल्यासाठी, आपल्याला गैरसोय न होण्यासाठी पावसाचा न विचार करता ते सुद्धा पावसात आलेले आहेत. म्हणजे आज त्यांनी सुद्धा हजेरी लावली बरं का कामाला. मग घरात बसून राहू नका, जरा घराच्या बाहेर पडा आणि कामधंदा करा. चला रिटर्न. आता आम्ही आलोय गाडीच्या शोरूममध्ये, गाडी सर्व्हिसिंग करायची होती. मग काय, आले वंशला घेऊन शोरूमला आणि घरी गेल्यानंतर
पण ते करणाऱ्याला लक्ष.
हे आमचे अमृतसर आणि आज पावसामुळं त्यांची वावरातली झालेली सुट्टी. So bye.